हे आहेत सांगोला तालुक्यातील शेतकरी दत्तात्रय जगताप. यांनी सागर ॲग्रो पंढरपूरमधून लँडफोर्सचा चार फुटी रोटावेटर खरेदी केलाय. त्यांना लँडफोर्सचा रोटावेटर आणि सागर ॲग्रोकडून दिलेली सर्व्हिस कशी वाटली हे त्यांच्याकडूनच ऐकूयात.
आ, मी दत्तात्रय विठोबा जगताप, मांजरी, तालुका सांगोला. मी आता लँडफोर्सचा साडेचार फुटी अम, अ, रोटर घेतलेला आहे. आ, आ, ह्याच्यातनं आपल्या काय सागर ॲग्रोमधनं घेतलेला आहे. सागर ॲग्रोची सेवा चांगली आहे, त्यामुळं आमच्यात दोघा चौघांनी त्या नेले सागर ॲग्रोचं आणि सेवा व्यवस्थित देते ती, म्हणून मला त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही येऊन इथं घेतले. हे ते आता यांची जोडू बिडून व्यवस्थित रोटर दिलेला आहे यांनी. आता इथनं पुढली सेवासुद्धा चांगली देऊ म्हणली ती आणि काम बीम त्यांचं चांगलं आहे आणि उपकरण बी चांगलं दिसते. आता वापरल्यानंतर अजून अजून आम्ही व्यवस्थित सांगूया. आणि दोघाच्या वापरलेलं बघितलं तर त्यामुळं अनुभव थोडा त्यांचा अनुभव घेऊन आम्ही घेतलेला आहे आता सागर ॲग्रोमधला.